सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात कपिल पाटील व भाजप आमदार किसन कथोरे यांच्यामध्ये अनेकदा खटले उडाले असताना त्यांच्यातील अंतर्गत वाद पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. कपिल पाटील यांच्या विरोधात काम करणाऱ्या किसन कथोरे यांची पक्षातून हकलपट्टी करा अशी मागणी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. लोकसभा निवडणुकीत कथोरे यांनी मुरबाडमध्ये तुतारी म्हणजे शरद पवार उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना, तर कुणबी भागात शिलाई मशीन म्हणजे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना मतदान करा अशी सूचना दिल्या. यांचे पुरावे जगन्नाथ पाटील यांनी दिले असून किसन कथोरे यांची पक्षातून हकलपट्टी करण्याची मागणी केली आहे. कथोरे यांची जरी हकलपट्टी झाली तरी उद्धव ठाकरे यांची शिवसेना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे असे शिवसेना उपतालुका प्रमुख राजेश भांगे यांनी सांगितले आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.